हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तर आज आहे मंगळवार आणि आमच्या इथे अजूनही भरपूर पाऊस पडतोय वसईमध्ये. सो आज काही स्पेशल नाही, आज जरा नॉर्मलच आपण जेवण ठेवणार आहोत, कारण की भरपूर दोन तीन दिवस झालं काय ना काय काय ना काही चालूच आहे. तर आता मी दुपारच्याला मुलांसाठी खिचडी करणार आहे आणि मी काहीच नाही जेवणार आहे, कारण की सकाळी मी भाजी चपाती खाल्ली होती. म्हणजे थोडंसं मी माझं डाएट माझं मी ॲडजस्ट करते. तर मी रात्री जेवली नसेल तर सकाळी ऑब्व्हियसली भूक लागते, तर थोडा नाश्ता करते. जर मी नाश्ता केला तर दुपारचं मी थोडं स्किप करते, संध्याकाळी काहीतरी खाते, मग रात्री जेवत नाही. असं मी माझं माझं मी ॲडजस्ट करते. तर त्याला काही वेगळं असं वेगळीच रेसिपी काहीतरी बनवली वगैरे असं नाही, खूप कमी असं होतं. तर मुलांसाठी आज मी खिचडी.
तर आता इथे खिचडी बनवायची आहे. तर मला एकाने विचारलं होतं की कशीही बनवायची असते. तर काय इथे मी कुकर घेतला, त्याच्यामध्ये दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत, एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याच्यामध्ये हळद घालायचं, जिरं घालायचं आणि मीठ घालायचं आणि व्यवस्थित ते मिक्स करून त्याला झाकण लावून घ्यायचं आणि एक तीन चार शिट्ट्या काढून घ्यायच्या, म्हणजे छान डाळ आणि भात एकत्र असा छान शिजला जातो. याच्यात काही रॉकेट सायन्स नाही. आणि ही खिचडी ना म्हणजे सिरियसली ते एकच नंबर असते गाईज, म्हणजे कोणीही कधीही केव्हाही खाऊ शकतो अशा पद्धतीचे. आता तुम्ही ते बघू शकता आपली खिचडी आहे ती रेडी आहे. थोडंसं जर जास्त पाणी घातलं ना तर छान अशी मऊसूत होते, त्यामुळे मुलांना खायला ती बरी पडते. तर आता हिची खिचडी रेडी झालेली आहे. ही खिचडी तुम्ही तुपाबरोबर, ताकाबरोबर, दह्याबरोबर, तेल आणि चटणी घालून कशीही खाऊ शकता, दुधासोबत सुद्धाही खातात आणि अप्रतिमच लागते. तर इथे मी आता खिचडी घेतली, त्याच्यावरती तूप घालते, माझ्या मुलांना तुपासोबत आवडते, तर हे ते तूप घालून मी त्यांना आता भरवणार आहे. तर ही जी खिचडी आहे ना, तुम्ही आजारी माणूस, लहान मुलं, मोठी माणसं कधीही अवेळी जेव्हा भूक लागते आणि जेव्हा जास्त काही खाण्याचा मूड नसतो, हलकं काहीतरी खायचं मूड असतो, तेव्हा ही तुम्ही अशी खिचडी नक्कीच बनवू शकता आणि खाऊ शकता. जर तुम्हाला वेट लॉस करायचं तर तुरीच्या ऐवजी तुम्ही मुगाची डाळ सुद्धा वापरू शकता, तेही छान लागते. पण मुलांना आता तुरीच्या डाळीच्या चवीची सवय लागली, त्याच्यामुळे ती लोकं मुगाचीच म्हणजे आम्ही तुरीचीच डाळ वापरतो. तर अशा पद्धतीने ही पिवळी खिचडी आहे जी तयार झालेली आहे आणि नक्की करून बघा, खरंच खूप छान लागते.
तर इथे ना मी सकाळ रात्री पीठ डाळ वगैरे भिजत घातलेली होती आणि सकाळी ते वाटण करून ठेवलं आणि त्या छान त्याच्यामध्ये कांद्याच्या साली ठेवल्या आणि डोशाचं पीठ इथे रेडी करून ठेवलं.
आणि मला नक्की सांगा, आमच्या लहानपणी ही फार खाल्लेली आहे आणि आता आम्ही कधीतरी बनवतो.
तर तुम्ही बघू शकता छान ते आंबलेलं आहे. जेव्हा असं थंडी असते ना तेव्हा कांद्याची साल ठेवायची, म्हणजे ते पटकन आंबलं जातं. तर अशा पद्धतीने मी नेहमी ना फ्रीजमध्ये पीठ वगैरे बनवून ठेवते, खास करून डोशाचं, इडलीचं वगैरे, कारण की काय मुलं असतात त्यांना मध्ये आधी भूक लागते, मग काहीतरी चटरपटर खाण्यापेक्षा एक दोन डोसे खाल्ले सॉससोबत की त्यांचंही पोट भरतं आणि आपल्याला एक सॅटिस्फॅक्शन असतं की काहीतरी हेल्दी खाल्लं मुलांनी. तर नेहमी लक्षात ठेवा, म्हणजे ज्यांच्या घरात मुलं आहेत त्यांनी अशा प्रकारचं जुगाड हे करायला पाहिजे, किंवा चणे भाजून ठेवायचे किंवा मखाने भाजून ठेवायचे, असं काय ना काय चालूच असतं माझ्या घरामध्ये. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. खिचडी नक्की करून बघा, खाऊन बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर इथे जर लोखंडाचा तवा असेल ना तर त्याला थोडंसं तेल किंवा बटर लावून थोडंसं वाईप आउट करून घ्यायचं, म्हणजे डोसे किंवा काय मग छान बसतात, आपल्याला नॉनस्टिक तव्याची गरज लागत नाही.
तर अशा प्रकारे इथे मुलांचाही संध्याकाळी डोसे वगैरे खाऊन छान नाश्ता झालेला आहे. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया उद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.